मोठा खेकडा आहे, तुम्हाला दाखव. एकच शिंगटा आहे पण खेकड खेकड आहे का? खेकड आहे.
खेकडो बाई.
बाबा बाबा बाबा, दिवस आले इकडून पागळलाय.
बघ बघ.
एक पांगडी हातातून तो गेलेला आहे म्हणा कोणाच तरी.
हा, चटकलाय बाबू, लईच खतरनाक.
जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मा आलोय खेकडीचा पिंजरा घेऊन. तर तो आपण एक तलावात टाकणार आहे, त्याला एक चिलापी लावणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, आपल्याला याच्यात लावायचा होता पिंजरा, पण बंधारा तर फार आटलाय. अरे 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 अरे, आता ह्या पार आटून गेलाय, मग कसा लावायचा पिंजरा? मित्रांनो बघा, इथे एक खेकड दिसत, पण त्या आता आपण तिथं पोचत नाही तर त्या पळून नाही जाईन. बरं आहे बरं का जरा. ते तिकडे एक बारीकसा पिल्लू दिसत. आता पिंजरा काय याच्यात लावा का इकडं वर लावा काय कळना. इकडं बघू तरी, याच्या वरतून जाऊन जरा ट्राय करीत बघू. मित्रांनो बघा, खेकड धरली बरं का आपण, ती <laughs> नाही पळाली, बरी आहे तशी. वरतून आलो, दडपली इथं. तर आपला काम झाला. एक एक खेकडी, एक खेकड तर पकडली आपण. मित्रांनो इकडं बघा, हे दगडाख आहे ना, एक चांगला मोठा खेकड निघालाय, पण ते आता दगडाखाली बेळ व्हाया आणि त्या माल गावसात का नाही काही तपास नाही, पण तरी पण मग आता त्याला पकडण्याचा प्रयत्न करीत हो. तर चला आता डायरेक्टच जाऊ, कारण तो पळणार आहे कसा आहे गेला तरी. मोबाईल मग बंद करीत हो आणि जर त्या काय पळालाच जाऊन हात घालून बघतो बरं.
मित्रांनो, बघा, आपल्याला त्या खेकाड गवसलाय बरं का. ह्यारा लय जबर आहे. ह्यारा ह्यारा त्या मोबाईल मध्ये तुम्हाला नाही कळायचा. यारा ना कसला शिंगटा आहे त्याचा. ह्यारा जबर आहे, बारीकच उताळच बेळवा आता. यारा जबर. तर चला घ्यावा आता याला मोडून. मित्रांनो, अंधार पडत चाललाय. आपण बांधारा आटलेला, त्याच्यामुळे ना दगडा उचकीत बसलेलो. तर दगडा उचकूनच आपल्याला 5-6 खेकडी मिळाल्या, एक दोन चांगल्या बऱ्या, एक चांगली मठी मिळाली. तर आता चला आपण निघालोय घरी. आणि आता किती धरल्या त्या मग घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आवड्या खेकडे मिळाल्या आपल्याला, 7 खेकड्या, बारीक बारीक काही 3 आणि 4 जरा बऱ्या. ही सगळ्यात ती मोठी मला बघून पळाली ती. आणि इकडं पांगड्या शिंगडं. तर आता याचा आपण बनवणार आहे कालवण.